Yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
कमळ आवडे सर्वांना, माजी आमदार माने, राजन पाटील, शिंदेंचा बुधवारी प्रवेश.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur जिल्ह्यातील राजकारणात उलथापालथ होऊ लागली आहे. भाजपमधील काही नेत्यांनी विरोध केला तरीही इतर पक्षातून बड्या नेत्यांना फोडाफोडी करून भाजपमध्ये घेण्याचे ऑपरेशन लोटस जोमाने सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या फलटण दौऱ्यामध्ये माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने तसेच माजी आमदार बबनराव शिंदे यांचे सुपुत्र आणि दूध संघाचे चेअरमन रणजित शिंदे यांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. या तिघांचा बुधवारी मुंबईत पक्षप्रवेश होईल, तर माजी आमदार दिलीप माने यांचा देखील लवकरच पक्षात प्रवेश होईल, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दिली आहे. माजी आमदार दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशाला आमदार सुभाष देशमुख यांनी विरोध केल्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाला तुर्तास ब्रेक लागलाय. मात्र त्यांना देखील भाजपमध्ये घेणारच असा चंग पालकमंत्र्यांनी बांधलाय. त्यामुळे आता यामध्ये सुभाष देशमुख वरचढ ठरतायत की पालकमंत्री हे लवकरच स्पष्ट होणार आहे. बाहेरच्या नेत्यांना भाजपमध्ये घेऊन मोठमोठी पदे आणि मानसन्मान दिला जात असल्यामुळे भाजपचे कार्यकर्ते दुखावले जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आजपासून Solapur मुंबई ही विमानसेवा सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार अशी आठवड्यातील 5 दिवस राहणार सुरू, स्टार एअरकडून माहिती. Solapur शहरातील विविध रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्यासाठीची महापालिकेची यंत्रणा अजूनही कार्यान्वित नाही. Solapur शहरातील सुमारे 14,000 ड्रेनेजची चेंबर बदलण्यासाठी 30 लाख रुपयांचा खर्च करणे सुरू. आजवर 50% खर्च झाला. Solapur भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर म्हणाल्या, वरिष्ठ नेत्यांकडून सल्ला दिल्यामुळे भाजप विरोधातील दक्षिण आणि उत्तरमधील आंदोलने थांबली. Solapur स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजप स्वबळावर लढणार, भाजपा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची घोषणा. कोणासोबत युती करण्याची आवश्यकता नाही, अंतिम निर्णय जयकुमार गोरे जाहीर करतील, कल्याण शेट्टींची माहिती.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, conceal door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
पुण्यातील जैन बोर्डिंग बचाव मोहिमेसाठी सोलापुरातील जैन बांधव आज दुपारी 4 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना भेटून देणार निवेदन. पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेतून Solapur जिल्ह्याला मिळाले 72 कोटी रुपयांचे अनुदान. महावितरणचे अधीक्षक अभियंता सुनील माने यांची माहिती. सोलापुरातील किसान नगर येथील मल्लिकार्जुन नगरात गुरुवारी होणार वीरशैव लिंगायत समाजाचा मेळावा. जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य यांची उपस्थिती. हज यात्रेसाठी यंदाच्या वर्षी सोलापुरातून 450 जण जाणार. हज कमिटीचे उपाध्यक्ष अल्ताफ सिद्दीकी यांची माहिती. पाणीच पाणी चोहीकडे. अतिवृष्टी आणि महापुरामुळे Solapur जिल्ह्यातील बहुतांश तालुक्यातील पाणी पातळी 2 मीटरनी वाढली. नातेपुते येथील स्नेहमिलन कार्यक्रमात पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, माळशिरस तालुक्यातील आगामी निवडणुका राम सातपुते यांच्या नेतृत्वाखालीच होणार. 2 नोव्हेंबर रोजी पंढरीत कार्तिकी एकादशीची महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते केली जाणार. यात्रेच्या पार्श्वभूमीवर विठ्ठल रुक्मिणीचे सुरू झाले 24 तास पदस्पर्श दर्शन. कार्तिकी एकादशीच्या महापूजेमध्ये 2 विद्यार्थ्यांचाही समावेश करा, शिक्षणमंत्री दादा भुसेंची मागणी. 23 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या TET परीक्षेसाठी राज्यातील 471,000 गुरुजी बसणार परीक्षेला.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी रोड, Solapur. Mobile 9225179301.
सारंगी महाजन यांनी केला गंभीर आरोप. म्हणाल्या, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे बहीण भाऊ केवळ जमिनी लाटण्यासाठी एकत्र आलेत. दोघांच्या राजकारणामुळे बीडमधील जनता नाराज. आळंदीतून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, इंद्रायणी नदीपात्र भाविकांच्या श्रद्धेचं प्रतीक असून ही नदी प्रदूषणमुक्त करण्याचा शासनाचा संकल्प आहे. यासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्र येऊन कार्य करावं. मी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले नाही, माझ्या भाषणाचा विपर्यास केला गेला. दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात पंकजा मुंडेंचं स्पष्टीकरण. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञान रत्न पुरस्कार जाहीर. भारत सागरी सप्ताह 2025चं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज मुंबईत करण्यात आलं उद्घाटन. खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या अत्याधुनिक नौकांचं लाभार्थ्यांना करण्यात आलं वितरण.
Kia, movement that inspires.
यंदाच्या वर्षी 22 नोव्हेंबरपासून लग्नाचे अवघे 49 मुहूर्त. कमी मुहूर्त असल्यामुळे कमी कालावधीत होणार जास्त लग्ने. डिजिटल अरेस्टचे राज्यात वाढतायत गुन्हे. गेल्या 8 महिन्यात तब्बल 218 गुन्ह्यांची नोंद, तर तब्बल 112 कोटी रुपयांची फसवणूक. 7 नोव्हेंबरला वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त देशभरात अनेक कार्यक्रमांचे आयोजन केले जाणार. यासाठी नागरिकांनी वंदे मातरम 150 हॅशटॅगसह सूचना पाठवाव्यात, असे आवाहन पंतप्रधान मोदींनी केलंय. भगवद्गीता हा ग्रंथ ज्ञानामृत असून तो भारतीय संस्कृतीच्या इतिहासाचा लघु इतिहास आहे. चीनमधील अभ्यासकांचं मत. परिसंवादात व्यक्त केली आदराची भावना. भारत पाक सीमेवर ऑपरेशन त्रिशूल जारी. 30 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर या दरम्यान पश्चिम सीमेवर त्रिसेवा लष्कराकडून सराव केला जाणार. लष्करी सरावामुळे पाकिस्तानी सैन्यात खळबळ.